ठाकरेंचे गाफील शिलेदार, कार्यकर्त्यांना कोण अडवणार? शिंदेच्या शिवसेनेत अनेकांचा पक्षप्रवेश. तुम लुटते रहो, हम देखते रहते हैं. आसनगावचा अभेद्य गड ढासळला. आज पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेने अन्य पक्षातील पदाधिकाऱ्यांना जोरदार शक्तीप्रदर्शन करत टेंभी नाक्यावर शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेशाचा सोहळा घडवून आणला. महाराष्ट्राच्या काही ठराविक तालुक्यातून झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला जोरदार फटका बसला आहे. गेले कित्येक दिवस ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपा आणि शिंदेची शिवसेना अक्षरशः ओरबडत आहे. गद्दार गद्दार म्हणून हिनवणारेच आता पक्षप्रवेश घेत आहेत. पक्ष फुटत असताना ठाकरे सेनेचे शिलेदार सुभेदार शांत आहेत. जणू काही रखवालदारच चोरांना सामील आहेत. सोरटीच्या सोमनाथाला मोहम्मद गझनीने सतरा वेळा लुटले, कारण त्याचा प्रतिकार, त्याला विरोध किंवा लूट होऊ नये म्हणून प्रतिबंध करण्याची दूरदृष्टी कुणीही दाखवली नव्हती. आज तीच स्थिती ठाकरेंच्या शिवसेनेची आहे. तुम लुटते रहो, हम देखते रहते हैं ही गाफील भूमिका अशीच राहिली तर आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीला महाग पडतील. आज झालेल्या प्रवेशामध्ये वर्धा, श्रीरामपूर यासोबतच शहापूर तालुक्यातील माजी पंचायत समिती सदस्य ज्ञानेश्वर तळपाडे, आसनगाव ग्रामपंचायतच्या सरपंच रवीना कचरे, राहुल चंदे, दीपक चंदे, नितीन चंदे, बॉबी चंदे, शिवाजी चंदे, विनोद म्हस्कर, मधुकर चंदे, रेश्मा मेमाणे यांच्यासह आसनगावमधील असंख्य शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे आणि प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून पक्षप्रवेश केला. याशिवाय स्वप्नील भोईर, रमेश धमके, मनोहर राऊत, अनिल मडके, दिनेश सदगीर, बळीराम म्हस्कर, सुनील भांगरे, श्याम कोरडे यांनीही आज पक्षप्रवेश घेतला आहे. एकूणच शिवसैनिक जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात स्थिर असले तरी पदाधिकाऱ्यांच्या होणाऱ्या या प्रवेशाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक शिवसेनेसाठी आणि अर्थातच महाविकास आघाडीसाठी जिकरीची होईल.
शिंदेंच्या शिवसेनेत आजच्या प्रवेशामुळे आनंदाचं वातावरण असून जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी या पदाधिकाऱ्यांचं पक्षात स्वागत केलं आहे.